आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
काळाने घातला होता घाला, पण मदतीला राजवर्धन धावून आला. islampur येथील अपघातग्रस्त तरुणाची जयंत पाटील यांचे पुत्र राजवर्धन यांनी तातडीने मदत केली आहे. लखन महावीर खोत, वय वर्ष तीस, राहणार शिवनगर islampur या युवकाचा दोन दिवसांपूर्वी कोकरूड फाटा बेळाशी येथे अपघात झाला होता. अपघाताच्या ठिकाणी उपस्थितांनी फक्त बघ्याची भूमिका घेतली. सदरचा प्रकार हा याच रस्त्यावरून प्रवास करीत असलेल्या सौ शैलजा जयंत पाटील यांनी पाहिला. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता रुग्णवाहिका उपलब्ध करून लखनला रुग्णालयात नेत उपचारासाठी दाखल केलं. या अपघातात लखनच्या हात आणि पायास गंभीर इजा झाली होती. त्याच्या घरची परिस्थिती ही अत्यंत हलाखीची असल्याने संबंधित माहिती आईंनी राजवर्धन जयंत पाटील यांना दिली. राजवर्धन जयंत पाटील यांनी तात्काळ जयंत दारिद्र्य निर्मूलनचे इलियास पिरजादे व सहकाऱ्यांच्या मार्फत आर्थिक मदतीचा धनादेश लखनच्या कुटुंबियांना सांगली येथील शासकीय रुग्णालयात भेट घेऊन सुपूर्द केला.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.